सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर लाखो सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनाबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण GR निर्गमित, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनासाठी निधीचे वितरण GR निर्गमित. सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनकरिता निधीचे वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागमार्फत अर्थसंकल्पीय प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील क्रीडा विभागकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागमार्फत ब्रिम्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी हा नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी हा सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शाळा, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती उपयोजना, राज्यात PM Shri शाळा विकसित करणे, जनजाती क्षेत्र उपयोजना इत्यादी लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदर निधी वितरण करताना वित्त विभागाचे वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले GR परिपत्रके नियमांचे पालन करणे आवश्यक असेल. याबाबतचा सविस्तर GR हा खालीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता.